आहे. आपण जिल्हा न्यायालय भरती, S S C G D आणि दारूबंदी याचा जो कॉमन सिलेबस आहे तो या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून बघतो आहे. आणि आज आपल्याला महाराष्ट्राच्या इतिहासावरचं लेक्चर बघायचं आहे. महाराष्ट्राचा इतिहास जो की जिल्हा न्यायालय भरतीला अत्यंत महत्वाचा आहे, darubandi police साठी अत्यंत महत्वाचा आहे. दारूबंदीची परीक्षा तुमची एकदम जवळ येऊन आलेली आहे. जिल्हा न्यायालय भरतीचे तुमचे परीक्षांचे डेट्स कधी डिक्लेअर होऊ शकतात हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. चला तर सुरुवात करूया आजच्या या सेशनला. ओके, लेझिम हे महाराष्ट्रातलं जे लोकनृत्य आहे त्याला कशाचं नाव मिळालेलं आहे? बघा, जमात, हंगाम, संगीतवाद्य, तमाशा. प्रश्न भारी आहे, फसवणार आहे मला माहिती आहे. प्रश्न भारी आहे, फसवणार आहे मला माहिती आहे, पण तुम्हाला उत्तर देता येणार आहे. लेझिम काय? हे एक संगीत वाद्य आहे आणि त्याच्यातूनच तो एक नृत्य प्रकार सुद्धा उदयाला आला. बघा, लेझिम एक वाद्य सुद्धा आहे, त्याचं याला नाव दिलं गेलेलं आहे या नृत्य प्रकाराला, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे, कोणत्या राजघराण्यामध्ये महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय लोकप्रिय झाले? चालुक्य, मौर्य, यादव, गुप्त. वारकरी संप्रदाय आणि राजघराणे. प्रश्न दोन नंबरचा आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. यादव घराणे जे होतं ना, यादव घराणं, तिथून वारकरी संप्रदाय लोकप्रिय होतो आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. चला एकदा सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, पटपट पटपट चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत या ठिकाणी या व्हिडिओची लिंक पोहोचवा. बघा, तारखा कधी डिक्लेअर होईल जिल्हा न्यायालय भरतीचे. तुम्ही क्लरिकलला फॉर्म भरला असेल, शिपाईला फॉर्म भरला असेल किंवा दारूबंदीचा पेपर तुमचा आता काही दिवसात आहे, त्याचं रिव्हिजन म्हणून मला वाटतं तुम्हाला हे प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरतील. आणि अभ्यास केला तर फायदा होतो, अभ्यास केला तर सिलेक्शन होतं. आज पी एस आयचा एस ओचा निकाल लागला, खूप सारे मित्र आपल्या अभ्यास कट्ट्याचे त्या ठिकाणी सिलेक्ट झाले आहेत, मला मेसेज येत आहेत, फोन कॉल्स येत आहेत. मेहनत लागेल, पण फुकटात काही होणार नाही या ठिकाणी, मेहनत लागेल. करमाळा येथील कमला भवानी साध मंदिर टिंबटिंब सत्ताधीशाने बांधले. तुमच्याकडे असला पाहिजे abhyas katta. तुमच्यासाठी आपण आणले happy new year offer. Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्हाला पुढचे दोन दिवस ती ऑफर चालू असणार आहे. abhyas katta ॲपवर हॅपी न्यू इयर ऑफर आहे, सगळ्या बॅचेसला, सगळ्या टेस्ट सिरीजला, सगळ्या कोर्सेसला त्या ठिकाणी सूट आहे. बघा, बा बजाजीराव निंबाळकर, रावराजे निंबाळकर, नाईक निंबाळकर, मुधोजी, वांगोजी, यक निंबाळकर, करमाळा इथे. आता हा प्रश्न थोडासा जिल्हा लेवलचा आहे, पण तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. कोणी बांधलंय? रावराजे निंबाळकर यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. वर्तमान नाशिक जिल्ह्याला मुघल कालावधी दरम्यान काय म्हणून गणले जात होते? मुघलांच्या कालावधीमध्ये नाशिकचं नाव काय येतं? त्रिकंटक, नवाशिक, गुलशनाबाद, जनस्थान. बघा, प्रश्न भारी आहे, काय नावाने ये. आता मुघल कालखंड आहे म्हणजे थोडंसं इस्लाम धर्मीय त्या दिशेने झुकलेलं नाव तुम्हाला या ठिकाणी सांगता आलं असतं. ते आहे गुलशनाबाद, नाशिकचं या ठिकाणचं या कालावधीतलं मुघल कालावधीतलं त्या ठिकाणचं नाव आपण म्हणूया. सोलापूर येथे सिद्धेश्वराचं जुनं मंदिर आहे. हे टिंबटिंब शैलीच्या स्थापत्याशी संबंधित एक प्राचीन हिंदूंचं आश्रयस्थान आहे. कुणी गेलंय का? सिद्धेश्वर मंदिर मस्त आहे ना, त्याच्या बाजूला तो तलाव वगैरे, मी गेलोय एकदा. मग हे काय इंडो इस्लामिक, हेमाडपंथी, द्रविडियन, होयसला, पाच नंबरचा प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीचे मंदिरं महाराष्ट्रात गाजलेले आहेत. एक तुम्हाला आणखी इतर ठिकाणचे सिन्नरचं मंदिर आहे किंवा इतर ठिकाणचे मंदिरं आहेत हेमाडपंथी. मग हे हेमाड नावाचे कोण होते हे आम्हाला माहित पाहिजे. हेमाड हे कोणाचं नाव होतं, ते कोणाच्या दरबारात होते? प्रश्न भारी आहे. अठराशे त्र्याऐंशी मध्ये मुलींना पदवी परीक्षेमध्ये बसण्यास परवानगी देणारे भारतातले पहिले विद्यापीठ मुंबई, कलकत्ता, मद्रास, पुणे. बघा अठराशे त्र्याऐंशी मुलींना पदवी परीक्षेला बसण्यास परवानगी देणारं पहिलं विद्यापीठ. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मुंबईचं हे पहिलं विद्यापीठ तुमच्या समोर आहे. बघा महिलांना मतदानाचा अधिकार देणारं भारतातलं पहिलं संस्थान मतदानाचा अधिकार देत आहे महिलांना, बडोदा, ग्वाल्हेर, सांगली, कोल्हापूर. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? महिलांना मतदानाचा अधिकार देणारं संस्थान जे आहे पहिल्यांदा बडोदामध्ये हे घडतंय. मग बडोदा संस्थानाचे ते सत्याधी सत्ताधीश कोण ज्यांनी हे दिलं, ते सयाजीराव गायकवाड तुम्हाला माहित असले पाहिजे. भूमिगत राहून इन्कलाब हे पत्र कोणी चालवलं? वृत्तपत्र तुम्हाला इतिहासातले विचारले जातात. उषा मेहता, विजयालक्ष्मी पंडित, अरुणा असफ अली यापैकी नाही. आता ते भूमिगत रेडिओ केंद्र वगैरे तुम्हाला माहिती आहे, मग हे इन्कलाब नावाचं वृत्तपत्र हे तुम्हाला माहित पाहिजे. चला आठ नंबरचा प्रश्न आहे. अरुणा आसफ अली यांचं हे इन्कलाब नावाचं पत्र या ठिकाणी होतं, भूमिगत राहून चालवलं होतं. उत्तर बरोबर देत आहेत खूप सारे जण. आज अठ्ठावीस डिसेंबर आहे, एका पक्षाचा स्थापना दिवस आहे. तो पक्ष कोणता? अठ्ठावीस डिसेंबर असा स्थापना दिवस आहे. चला त्यांच्या संदर्भात तुम्ही काहीतरी न्यूज वगैरे कुठेतरी वाचली असेल, आज वाचली असेल किंवा उद्याही वाचणार आहात. सांगायचंय मला अठ्ठावीस डिसेंबर कोणत्या वर्षी तो पक्ष स्थापन झाला होता? ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्सची स्थापना कधी झाली? एकोणीसशे सत्तावीस, तीस, सतरा, वीस. ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्स प्रश्न भारी. कधी स्थापन होतोय? एकोणीसशे सत्तावीस मध्ये स्थापन होतोय. कधी स्थापन होतोय? एकोणीसशे सत्तावीस मध्ये. वसईचा तह करतायत इंग्रज कोणत्या पेशव्यांसोबत करतायत?
नानासाहेब, राघोबा दादा, माधवराव, दुसरा बाजीराव, वसईचा तह. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वसईचा तह केलाय दुसऱ्या बाजीरावासोबत. पुढे जातोय, संत ज्ञानेश्वरांचं पूर्वीचं गाव कोणतं? औरंगाबाद, पैठण, आपेगाव, आळंदी. संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे? ते समाधी सोहळ्याला आता मी जाऊन आलो. कशाच्या काठावर तो समाधी स्थळ आहे? उत्तर आली पाहिजेत. अकरा नंबरचा प्रश्न आहे. आणि पूर्वीचं गाव म्हणजे जन्मगाव म्हणूया आम्ही, आपेगाव आहे. तालुका मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. आणि पुढे जे चौथा ऑप्शन होता आळंदी, त्या ठिकाणी समाधी घेतलेली आहे संत ज्ञानेश्वरांनी, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. किती जणांना माहित आहे, किती जणांना हे कळतंय मी शिकवतोय ते. दिवसाला तीन तीन चार चार लाईव्ह सेशन आपण आता घेतो आहे सकाळ संध्याकाळ, आणि मला वाटतं नक्कीच तुम्हाला या सेशनचा फायदा होणार आहे. इंद्रायणी तीरी बरोबर आहे ते आळंदी. आता जिल्हा न्यायालय भरतीसाठी abhyas katta ऍप आहे, हॅपी न्यू इयर ऑफर आहे, अत्यंत माफक शुल्क, शुल्क एवढं कमी आहे की विषयच नाहीये. एकदा फ्री मधलं हे ऍप डाउनलोड करा, त्या ठिकाणचे डेमो सेशन बघा, मग तुम्हाला कनिष्ठ लिपिक आणि शिपाईसाठीचा कोर्स भेटेल. तुम्ही म्हणाल लघुलेखकचं काय, जर जास्त फॉर्म आले तर लघुलेखकची सुद्धा परीक्षा होणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही रेडी राहायचं आहे. बघा, म्हणजे तुम्ही नंतर म्हणू नका की मग परीक्षा झाली तुम्ही आधी तर म्हटले नव्हते. चाळणी परीक्षा या ठिकाणी होणार आहे. इतिहास, नागरिकशास्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी. क्रीडा आणि साहित्याच्या स्पेशल नोट्स मी तुम्हाला पुरवतो आहे. काही पीडीएफ टाकले, काही टाकणार आहे. चला, मुकुंद भाऊ म्हणतात मी डेली लेक्चर बघतो बघतोय सर्व तुम्ही. ओके ओके, मुकुंद भाऊंच्या नावाने कोणाच तरी महिला भगिनीचं हे आहे, स्वयंपाक करताना त्या ठिकाणी ते लेक्चर बघतायत, डेली बघतायत. चला, शुभेच्छा आहे गृहिणींना सुद्धा, कारण तुम्ही सगळं एवढं संसार सांभाळून जेव्हा अभ्यास करतायत याला खूप वेगळा मानसिकता लागते, खूप स्ट्रगल असतो त्या ठिकाणी, ते मला माहीत आहे. ओके, बघा, खालीलपैकी कोणत्या बागायती उद्योगात ब्रिटिशांचं वर्चस्व नव्हतं? निळ, चहा, कॉफी, रबर. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रश्न भारी आहे. बघा, निळीमध्ये ब्रिटिश होते, चहामध्ये होते, कॉफीमध्ये होते. रबराशी ब्रिटिशांचा संबंध कमी आहे. निळ, चहा, कॉफी. एकोणीसशे सोळा ते बावीस या काळामध्ये कोणतं विद्यापीठ स्थापन झालं नाही? बनारस, ढाका, उस्मानिया, अलाहाबाद. या कालावधीमध्ये तीन विद्यापीठ स्थापन झाले. एकोणीसशे सोळा ते बावीस मध्ये कोणतं नाही? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. यस, टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. तेरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. दारूबंदीचे टेस्ट पेपर खूप सारे जण आपल्याकडे जॉईन झाले आहे. बघा, बनारस विद्यापीठ झालंय स्थापन, ढाका झालंय, उस्मानिया झालंय, अलाहाबाद नाही या कालावधीमध्ये. कोणत्या संस्थानिकाला एकवीस तोफांचा अधिकार नव्हता असं म्हटलंय. बघा, आता हा प्रश्न जरा जास्त डीप मध्ये आहे असं आपण म्हणूया, पण आपल्याला एक माहिती असलं पाहिजे. तुम्हाला पहिल्यांदा माहित होत असेल तर तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. या ठिकाणी तीन संस्थानिक असे आहेत ज्यांना या एकवीस तोफांचा अधिकार होता, ज्यामध्ये बडोदा आहे, ज्यामध्ये म्हैसूर आहे, ज्यामध्ये हैदराबाद आहे. जुनागडला तो अधिकार नव्हता, हे लक्षात राहू द्या. ओके, पुढे जातोय आपण. नरबळीची प्रथा कोणी बंद केली? Lord Wellesley, Lord Minto, Lord Bentinck, Lord Ripon. नर नरबळीची प्रथा कोण बंद करतोय? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. नरबळी, माणसांचा बळी घ्यायची हो, लॉर्ड रिपनने बंद केलं ते, हे माहित पाहिजे. लॉर्ड रिपनचा हा कार्यक्रम माहित पाहिजे. पुढे जातोय अल्बुकर्क गोवा कोणत्या दख्खनी सल्तनीकडून जिंकून घेतो आहे? अल्बुकर्क आहे, गोवा जिंकून घेतो आहे. प्रश्न भारी आहे सोळा नंबरचा. विजापूर, बरार, गोलकुंडा, अहमदनगर. अल्बुकर्क आहे, गोवा दख्खनी सल्तनतकडून जिंकून घेतो आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. सोळा नंबरचा प्रश्न आहे, विजापूर जिंकून घेतो. विजापूर या दख्खनी सल्तनतकडून हा गोवा जिंकल्या गेला अल्बुकर्कने जिंकला, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. अल्बुकर्क हा कोणाचा सेनापती होता? म्हणजे ब्रिटिशांचा, पोर्तुगीजांचा, कोणाचा? महत्वाचं आहे. अल्बुकर्कवर यापूर्वी सुद्धा प्रश्न आलेले आहेत. पोर्तुगीजांनी भारतातला पहिला किल्ला कोठे बांधला? गोवा, कोचीन, मुंबई, मद्रास. पोर्तु पहिल्यांदा कोण आले भारतामध्ये? पोर्तुगीजच आले, नंतर डच आले, नंतर ब्रिटिश आले, नंतर फ्रेंच आले. तो क्रम पीडीएफ शिकवलंय मी तुम्हाला. इतिहासाचे बेसिकचे लेक्चर जाऊन बघा, abhyas katta ऍपवर सगळे टाकले त्या ठिकाणी, तुम्हाला फक्त वेळ द्यायचा आहे. मित्रांनो, कोचीनला पहिला किल्ला बांधता येते. कुठे? कोचीनला. गांधीजींच्या मते कोणतं संस्थान हे रामराज्याचे समतुल्य होते? रामराज्याच्या समतुल्य. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रामराज्याच्या समतुल्य असलेलं संस्थान जे होतं ते म्हैसूर होतं. बघा प्रश्न भारी आहे. अठरा नंबरचा प्रश्न आहे, फसवणारे आहे मला एवढं माहिती आहे. महात्मा गांधीजी हरिजन सेवा संघ पहिले अध्यक्ष. थोडे डीप मध्ये मला माहिती आहे, बरेच जण इथे कन्फ्युज होणार आहे, पण आता हे नवीन तुम्हाला शिकायचं आहे. तुम्ही जेवढं नवीन शिकाल तेवढा तुमचा फायदा या ठिकाणी होणार आहे. चला, हरिजन सेवा संघ, अमृतलाल ठक्कर, जी डी बिर्ला, महादेव देसाई, दोन्ही. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे आहे. काय उत्तर आहे तुमचं? बघा, पहिले अध्यक्ष तुम्हाला विचारले, पहिले अध्यक्ष तुम्हाला विचारले आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी अमृतलाल ठक्कर आणि जी डी बिर्ला बिर्ला यांच्याकडे हे पद यांनी दिलेले होते सुरुवातीच्या काळामध्ये. राष्ट्रीय शिक्षणाची घोषणा कोणत्या आंदोलनादरम्यान करण्यात आली? बघा, राष्ट्रीय शिक्षण म्हणजे आमच्या देशातल्या शिक्षण संस्थांमध्ये आम्ही शिक्षण घेणार, आम्ही परकीय जे आहे ब्रिटिश यांच्या संस्था त्यांच्यामध्ये अशी आम्ही शिक्षण घेणार नाही. कोणती चळवळ होती? होम रूल, सविनय, असहकार, स्वदेशी. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर होता, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. ती असहकार चळवळ आहे. आम्ही सहकार नाही करणार, आम्ही सहकार नाही करणार, आम्ही आमच्या शाळांमध्ये शिकणार. कोणतं एक स्थळ बारा ज्योतिर्लिंगापैकी नाहीये? अमरनाथ, घृष्णेश्वर, केदारनाथ, वैद्यनाथ. महाराष्ट्रामधलं तुम्हाला माहिती आहे की घृष्णेश्वर आहे. कोणत्या ठिकाणी आहे हे घृष्णेश्वर? केदारनाथ आहे, वैद्यनाथ आहे, अमरनाथ नाही. अमरनाथ ज्योतिर्लिंग नाहीये, लक्षात ठेवा. अमरनाथ ज्योतिर्लिंग नाहीये हे लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. नाशिक जिल्हा आहे, टिंबटिंब तालुका आहे जिथे जंगल सत्याग्रह यशस्वी झाला, प्रभावी झाला. कळवण, सटाणा, बागलाण वरील सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये जंगल सत्याग्रह कोठे केला गेला? बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, कळवणला सुद्धा झाला होता, सटाण्याला सुद्धा झाला होता आणि बागलाणला सुद्धा झाला होता. वरील पैकी सर्व हे उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. मुंबई येथून टेलिव्हिजनचं प्रसारण जे आहे ते कधी सुरू झालं? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हा एकोणीसशे एकोणसाठ, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे साठ, एकोणीसशे एकाहत्तर. टेलिव्हिजन टीव्हीचं प्रसारण जे म्हणतोय आपण एकोणीसशे बहात्तर पासून सुरू होते मुंबईमधलं. पुढे जातोय मी. खालीलपैकी कोणते संस्थान हे पटवर्धनाचे नव्हते? सांगली, मिरज, सावंतवाडी, कुरुंदवाड आपण त्याला म्हणूया. प्रश्न हटके मला माहिती आहे, खूप साऱ्या जणांसाठी नवीन आहे. पटवर्धन कुरुंदवाडला आहे, मिरजला आहे, सांगलीला आहे, सावंतवाडीमध्ये पटवर्धन नाहीये, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातला एक युवक ज्याने पंजाबमधील क्रांतिकार्यात भाग घेतला हे तुम्हाला माहिती आहे. सुखदेव तात्या टोपे, शिरीष कुमार राजगुरू, पंजाबमधलं क्रांतिकारी. आणि मग त्याचं नाव आमच्या पुण्यातल्या एका जिल्ह्यातल्या त्या तालुक्याला देण्यात आलं, हे तुम्हाला माहिती आहे. क्रांतिकारकांचा इतिहास आम्ही वाचला पाहिजे, वाचतो आहे, त्यातून शिकतो आहे. तो युवक, त्याचं नाव राजगुरू आहे आणि त्यावरून त्या तालुक्याचं नाव राजगुरू नगर आहे. ओके, पुढे मी जातो आहे. हो, प्रश्न थोडे डेंजरच आहे. आता डेंजरची आपल्याला सवय करून घ्यायची आहे. असे डेंजर डेंजर प्रश्न आपण जेव्हा अभ्यासू तेव्हा थोडे अवघड प्रश्न जरी आले तरी आम्हाला सोडवता येईल. अखिल भारतीय हरिजन संघाची स्थापना कोणी केली? बघा, याचं उत्तर तुम्हाला वरच्या पंचवीस प्रश्नामध्ये भेटलेलं आहे. हरिजन संघ पहिला डॉक्टर आंबेडकर आम्हाला लगेच आमच्या डोक्यात येतं, ज्यांचा अभ्यास नाही ते टोला मारायला जातील आणि चुकतील, बरोबर आहे.
पण हे महात्मा गांधीजींचा आहे, अखिल भारतीय हरिजन संघ. बघा महत्वाचं आहे. भूमिगत चळवळ आधी कुठे सुरू झाली? सातारा, जळगाव, नाशिक, पुणे. बघा रात्री दहा वाजता एमपीएससीचं पीवायक्यू सेशन आहे, त्याच्यामध्ये आपण पॉलिटीचे राज्यघटनेचे प्रश्न बघणार आहोत, थोडे याच्यापेक्षा हाय लेवलचे. जे कंबाईन करतायत, जे राज्यसेवा करतायत त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्यायचे, त्या ठिकाणी लाईव्ह सेशन होईल. भूमिगत चळवळ सुरुवातीला कुठे? उत्तर द्यायचं आहे सुरुवातीला साताऱ्यात. मग ते साताऱ्याचं पत्री सरकारही तुम्हाला माहित असलं पाहिजे. कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला? अठराशे अठ्ठावन्न, एकसष्ट, एकोणीसशे एकोणवीस, अठराशे सत्तावन्न. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गजचा व्हाईसरॉय झालाय, कधी झालाय? अठराशे अठ्ठावन्न मध्ये झालाय. गजचा व्हाईसरॉय अठराशे अठ्ठावन्न मध्ये झालाय. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच हा दिवस काय आहे? सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, शोक दिन, कामगार दिन. बघ प्रश्न भारी आहे. सोळा ऑक्टोबर हा आम्ही शोक दिन म्हणून का पाळला? सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच शोक दिन कोणी पाळला? मुद्दा तो आहे. का पाळला? मुद्दा तो आहे, त्याच्या मागचं कारण ते माहित पाहिजे. घोकंपट्टीचा कार्यक्रम नाहीये. पीडीएफ ने या याच्यासाठी तुम्हाला पुस्तक आहे. आपण हे दारूबंदी उत्पादन शुल्काच्या चारशे पंधरा प्रश्नपत्रिकांमधून हे घेतो आहे. हे तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीलाही कामाचं आहे, तुम्हाला हे दारूबंदीलाही कामाचं आहे, हे पुस्तक तुम्हाला ssc gd कामाचं आहे, पुरवठा निरीक्षकला सुद्धा कामाचं आहे. ओके, चलो पुस्तक तुम्हाला घेता येईल. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे, बेस्ट आहे, खूप सारे सराव पेपर आहे. राष्ट्रीय शिक्षण परिषद कधीची आहे? फक्त वर्ष जरी लक्षात असेल तरी अर्ध काम सोपं. मित्रांनो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सहाची ही राष्ट्रीय शिक्षण परिषद आहे. हे फसवणार आहे ना, एकोणीसशे सहाला बाबा एवढे लवकर कशी झाली? येत झाली. जालियनवाला बाग हत्याकांड तेरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी किती वर्षे पूर्ण होत आहेत? आता दोन हजार एकोणवीस आहे, जालियनवाला बाग हत्याकांड झाला कधी? आता कोणाचं चुकलं तर मग त्याला काय करावं, तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. हम्म चलो मला उत्तर द्यायचंय, उत्तर आलीच पाहिजे ना. किती वर्ष पूर्ण होणार? दोन हजार एकोणीसचा आहे, आता एकोणीसला किती झाली, कधी झालंय सगळ्यांना माहिती आहे. आता ते चौरी चौरा दोन हजार बावीस मध्ये त्याला किती वर्ष पूर्ण झाले, तो एक विषय आहे. अनेक गोष्टी आहेत, महत्वाच्या बाबी आहेत. शंभर वर्ष दीडशे वर्ष तुम्हाला लक्षात ठेवायचे. तुम्हाला जिल्हा न्यायालयावरती darubandi police याच्या टेस्ट सिरीज पाहिजे असेल फक्त दोनशे नव्याण्णव मध्ये भेटणार आहे. त्यामध्ये मग इंग्लिश आहे, मराठी आहे, जी के आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, करंट अफेअर्स आहे, सगळं भेटेल. व्हॉट्सअपला भेटेल. हा नंबर आहे, PhonePe, Google Pay, Paytm number यावर भेटेल. abhyas katta नावाचं ऍप तुमच्या समोर आहे, ऍप डाउनलोड करायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा अभ्यास करायचा आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं वैशिष्ट्य म्हणजे कोणातलं एक ऐक्य.
हिंदू मुस्लिम, मराठा शीख, इंग्लिश मुस्लिम, शीख मुस्लिम. बघा महत्वाचा प्रश्न आहे. अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मला वाटतं कोणाचाही चुकणार नाही. हिंदू मुस्लिम ऐक्य होतं या उठावामध्ये, दोघं एकत्र येऊन लढले या उठावामध्ये, हे आम्हाला माहित पाहिजे. पुढे जगातली पहिली धरण विरोधी चळवळ कोणती? भीमथडी, नर्मदा सत्याग्रह, मुळशी, किरणे. आणि ती चळवळ कोणी चालवली? त्या चळवळीतला नेता कोण? आठ नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचे आहे. पहिली धरण विरोधी चळवळ जी होती ती मुळशी सत्याग्रह म्हणून आपण त्याला ओळखतो. आता बऱ्याच जणांना नर्मदा सत्याग्रह, मेधा पाटकर आठवले असतील, पण मुळशी सत्याग्रह कोणी केली ती चळवळ? मला माहिती आहे तुमच्यातले बरेच जण तिकडे जाणार आहे, पण नाही. मुळशी सत्याग्रह नेतृत्व कोणाचं होतं मला सांगा, आलं पाहिजे. पंजाबमध्ये महाराष्ट्रातला संत आहे, त्यांची देवळं आहेत. बघा एक प्रश्न क्रांतिकारक आहे, पंजाबमध्ये जाऊन कार्य करणार, आणि दुसरे संत आहेत त्यांनी पंजाबमध्ये जाऊन कार्य केले. शिखांच्या धर्मग्रंथामध्ये त्यांच्या काही ओळी आहेत, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. कोण आहेत ते? ते आहेत संत नामदेव. म्हणजे पंजाबशी आपले जुने संबंध या ठिकाणी तुम्हाला लक्षात येत आहे. गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेल्या सैन्य दलाचं नाव काय होतं? तारणा दल, मालसा दल, गुरुदल, खालसा दल. गुरु गोविंद सिंग कितवे गुरु होते माहित पाहिजे. शिखांचे पहिले गुरु कोण तेही माहित पाहिजे. We R developers म्हणतायत की खूप भारी शिकवत आहेत सर, तुम्ही अगोदर स्पर्धा परीक्षा अवघड वाटत होती, बट तुमचे लेक्चर बघून आता खूप इझी वाटतं आहे. किती जण आहेत की आता त्यांना हे सोपं वाटायला लागलं आहे. आणि जे सगळे लाईव्ह सेशन बघतील आणि रेकॉर्डेड सेशन बघतील त्यांना हे सगळं सोपंच वाटणार आहे, आत्ताच सांगतो मी. कारण की तुम्ही जेवढे पीवायक्यू घेणार, मी बेसिक लेक्चरही घेतोय बरं का, ते सगळे ॲपवर तुम्हाला चालू आहे, पण तुम्हाला पीवायक्यू ने दिशा भेटणार आहे की मला वाचायचं काय, सर्व प्रश्नांनी दिशा भेटणार आहे की मला वाचायचं काय. जेवढे तुम्ही एमसीक्यू सोडवाल तेवढे तुम्ही पहिलवान म्हणत जाणार आहे इथलचे. आपोआप कोणाची पोस्ट निघत नसते. आज पी एस आयचे निकाल आले, एस ओचे निकाल आले, कोणी असं आपोआप नाही झालंय. ओके, खूप सारे जण आहेत की ज्यांना फायदा होतो आहे, डेली लेक्चर बघता आहेत. खालसा दल आहे. श्रद्धानंद छात्रालय कोणी सुरू केले होते? डॉक्टर पंजाबराव देशमुख, छत्रपती शाहू महाराज, महर्षी कर्वे, महात्मा गांधी. श्रद्धानंद छात्रालय. अकरा नंबरचा प्रश्न आहे, कुणाचा आहे? हे डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा आहे, श्रद्धानंद छात्रालय. महत्वाचा आहे, कामाचा आहे. Abhyas katta आले हो, अवघड सोपे झाले हो, कोण म्हणतंय? सचिन भाऊ म्हणतायत. नक्कीच कट्ट्यावर अभ्यास जे करतायत ते मित्र खूप सारे पी एस I झाले आहेत, एस ओ झाले, आणि उद्याच्या कोर्टामधले तुम्हीच असणार आहात, दारूबंदी खात्यामधले तुम्हीच असणार आहे. अर्जुन भाऊ सुद्धा म्हणतायत मी तुमचे लेक्चर पाच सहा महिन्यापासून पाहतो आहे, खूप फायदा होतो आहे. चला धन्यवाद. असे काही मित्र आहेत की ज्यांना फायदा होतोय, एकाही विद्यार्थ्याला फायदा झाला तरी मी शिकवणं सोडणार नाही. तुम्ही तर हजारो लाखामध्ये मुलं आहेत, माझी प्रेरणा तुम्ही आहात. तो ते धरण बचाव, तिथे सेनापती बापट लक्षात ठेवायचं. रोहिणीताई सुद्धा एका वर्षापासून लेक्चर बघतायत आणि निश्चितपणे तुमचा अभ्यास वाढलेला असणार आहे. बारा नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, खराट्याचा बादशहा कोण म्हणतंय? गाडगेबाबांना आचार्य अत्रे म्हणताय. तसं आचार्य अत्रेंनी खूप साऱ्या जणांना खूप साऱ्या पदव्या दिल्या आहेत. फार महान असं व्यक्तिमत्व होतं. अष्टपैलू. महाभारताचे युद्ध झालेले कुरुक्षेत्र ठिकाण कोणत्या राज्यात आहे? हरिद्वार, दिल्ली, हरियाणा, पंजाब. कुरुक्षेत्र कोणत्या राज्यात? जिथे महाभारताचं युद्ध झालं मित्रांनो ते राज्य आहे हरियाणा. कोणतं? हरियाणा. ऑगस्ट क्रांती मैदान कोठे आहे? त्याला सध्या आम्ही काय म्हणून ओळखतो हा एक प्रश्न आहे ना. हम्म बघा, ऑगस्ट क्रांती मैदान चौदा नंबरचा प्रश्न, ते मुंबईला आहे. स्वामी विवेकानंद यांच्या भाषणामुळे गाजलेली जागतिक सर्वधर्म परिषद कोठे भरली होती? New York, London, Washington, Chicago. Swami Vivekananda जागतिक सर्वधर्म परिषद पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ती शिकागो या ठिकाणी भरली होती. पुढे निष्काम कर्मयोगी या शब्दामध्ये कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो असा प्रश्न आहे. निष्काम कर्मयोगी आम्ही कोणाला म्हणतोय? राघो भांडारकर, वीरा शिंदे, गोगा आगरकर, महर्षी कर्वे. निष्काम कर्मयोगी आम्ही कोणाला म्हणतोय? प्रश्न भारी आहे. सोळा नंबरचा प्रश्न आहे. निष्काम कर्मयोगी आम्ही वीरा शिंदे यांना म्हणतोय. हे सामाजिक क्रांतीचे जनक होते. भाऊदाजी लाड, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णुबुवा ब्रह्मचारी, महात्मा फुले. सामाजिक क्रांतीचे जनक आम्ही कोणाला म्हणतोय? सतरा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. आम्ही महात्मा फुलेंना सामाजिक क्रांतीचे जनक म्हणतो आहे. सानू साने गुरुजींनी कोणते मंदिर हे अस्पृश्यांसाठी खुले करावे म्हणून उपोषण केले? कोणत्या मंदिराबद्दल आहे? अंबादेवी, विठ्ठल मंदिर, काळाराम मंदिर, पर्वती मंदिर. ते मंदिर कुठलं आहे? मुद्दा तोही येतो ना. मान्य आहे ते मंदिर तुम्हाला माहिती आहे, पण ते मंदिर कुठलं आहे? साने गुरुजी करतात ते उपोषण. अठरा नंबरचा प्रश्न आहे. विठ्ठल मंदिर आहे, कुठलं विठ्ठल मंदिर जे अस्पृश्यांसाठी खुले झालं पाहिजे? साने गुरुजींवर कोणाच्या विचारांचा प्रभाव होता? महान व्यक्तिमत्व आहे. कोणाचे विचार घेऊन पुढे गेले होते साने गुरुजी? एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, महात्मा फुले, लोकमान्य टिळकांचा विचार त्यांच्या समोर होता हे लक्षात ठेवा. गणेश भाऊ म्हणताय सर मी खूप अभ्यास करतोय, ते फक्त तुमच्यामुळे यंदा वर्दीचे कर्तव्य आहे, नाद करायचा नाहीये. गणेश भाऊ तुम्हाला माझ्याकडून खूप खूप ट्रकभर शुभेच्छा आहे. वर्दी तर आपल्याला मिळवायचीच आहे, बस सातत्य राहू द्या, तुमचं काम होणार आहे. कारण जो मेहनत करणार आहे त्याला सक्सेस मिळणार आहे, एवढं नक्की आहे. एकोणीसशे तेवीस विनोबा भावे आहेत, मासिक सुरू करतायत, त्याचं नाव महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्र नामा, जय जगत, महाराष्ट्र देश. संत विनोबा, विनोबा भावे, आचार्य विनोबा भावे. बघा वेगवेगळ्या पदव्या त्यांना दिल्या जातात. त्यांनी सुरू केलं होतं महाराष्ट्र धर्म नावाचं मासिक. रामचरित मानस कोणी लिहिलं?
तुलसीदास, कालिदास, कबीर, रविदास. रामचरितमानस. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रामचरितमानस कोणाचं आहे? पटकन मला सांगायचंय. चला पटकन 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 पटकन. तुलसीदासांचं आहे. रामचरित चरितमानस तुलसीदासांचा आहे. जमीनदारी यंत्रणा कोणी सुरू केली? चलो, जमीनदारी कोणी आणली? ब्रिटिश, मुघल. म्हणजे जमीनदारी म्हणजे त्याला कायमदाराई म्हणतो आम्ही. काका काका कॉर्नवालिस आम्हाला माहिती आहे. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणी सुरू केली? ब्रिटिशांनी सुरू केली. कोणी? ब्रिटिशांनी जमीनदारी पद्धती सुरू केली. मानवी समता हे मासिक कोणी चालू केले? धोंडो केशव कर्वे, महात्मा फुले, बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर आंबेडकर. मानवी समता कोणाचं मासिक आहे? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मानवी समता, कर्वे, फुले, जांभेकर, आंबेडकर, महर्षी धोंडो केशव कर्वे, मानवी समता. बघा प्रश्न भारी आहे. तजुर्मा तर्जुमा उल कुराण या ग्रंथाचे लेखक कोण? तर्जुमा उल कुराण सर सय्यद अहमद खां, मौलाना अबुल कलाम, मोहम्मद इक्बाल, शौकत अली. तर्जुमा उल कुराण थोडा हटके पण महत्वाचा ग्रंथ. मौलाना अबुल कलाम आझाद यांचा हा ग्रंथ आहे. ब्रिटिश सरकार भारताला स्वातंत्र्य देण्यास कधी मान्यता देते? तो स्वातंत्र्याचा कायदा ते कधी करतायत? प्रश्न भारी आहे आणि तो एकोणीसशे सेहेचाळीस ला त्यांनी केला होता हे माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर दहा वाजता लेक्चर आहे इंडियन पॉलिटीवर एमपीएससी चे कंबाईन चालले प्रश्न आपण बघणार आहे. Abhyas Katta ॲपवरती लाईव्ह सेशन होईल आणि हॅपी न्यू इयर ऑफर या ठिकाणी चालू आहे सगळ्या कोर्सेससाठी. इथे जिल्हा न्यायालय भरतीची सुद्धा बॅच आहे, ग्रामसेवकची बॅच आहे, आरोग्य भरतीची आहे, कृषी सेवक आहे, पोलीस भरती, तलाठी भरती, सरळ सेवा सगळ्या परीक्षांसाठी दारूबंदी, सगळे बॅचेस अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला या ठिकाणी भेटतायत. तुम्ही जबरदस्त रिस्पॉन्स देताय त्याबद्दल अगदी अगदी मनापासून धन्यवाद. ओके, पेसा म्हणजे काय मी याच्यापूर्वी सांगितलेलं आहे. ओके, चला ग्रामसेवकचे लेक्चर सुद्धा चालू आहे. स्नेहाताई abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही बघू शकता. उद्या सकाळी एक लेक्चर होईल ग्रामसेवक कृषी सेवकसाठी. थांबतोय, धन्यवाद.